बाबासाहेब आंबेडकरांचा आवाज कुणाचा, ही ताकद कुणाची? राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या. रंगाबिलाचं करायचं काय? रंगाबिलाचं करायचं काय?
गृहमंत्री अमित शाह यांनी केलेल्या वक्तव्याबद्दल आज पुण्यात रान पेटताना दिसत आहेत. आज शिवसेना बाळा उद्धव बाळासाहेब गटातर्फे पुण्यात दांडेकर पुलाजवळ रास्ता रोको करून ह्या झालेल्या वक्तव्याचा निषेध करण्यात येत आहे. आपल्याबरोबर ह्या सर्व वक्तव्यावर बोलण्यासाठी आहेत पुणे शहर प्रमुख संजय मोरे. आपण त्यांच्या सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत.
तू आंबेडकर, तू आंबेडकर, तुम्ही आंबेडकर, तुम्ही आंबेडकर, तू आंबेडकर.
मोरे साहेब, ते म्हणतात आमचे आमचे असं वक्तव्य केलेलं नव्हतं, त्याला विरोधी पक्ष पक्षांनी त्याला फिरवून दाखवत आहेत, ते असं काही नव्हतं.
तुमच्या माध्यमातून संसदेमध्ये जे वक्तव्य झालं ते तुम्ही, आम्ही, जनतेने, संपूर्ण विश्वाने पाहिलं. ज्या विश्वाला शांततेचा, मानवतेचा संदेश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला आणि जे या गुजरात राज्यामधनं तडीपार झाले होते त्यांना सुद्धा संसदेमध्ये बसण्याचा अधिकार या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या राज्यघटनेने दिला. आणि तुम्ही त्यांनाच आव्हान करता की आंबेडकर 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 म्हणण्यापेक्षा देवाची पूजा केली असती स्वर्गात गेला असतात. तुम्ही स्वर्ग पाहिला का हो अमितजी शाह? स्वर्गात जाऊन परत आलात का? ते तडीपारीतनं भारत बाहेर आलात म्हणजे स्वर्ग बघून आलात का? ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला स्वराज्य मिळवून दिलं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या राज्यघटनेने आम्हाला अधिकार मिळवून दिला, यांची पूजा करतो म्हणून आज आम्ही या भूतलावर स्वर्ग पाहतो. आज आम्ही स्वर्गामध्ये असल्यासारखं आम्ही जगतोय. आजही तुमचा निषेध करण्याकरता आम्ही रस्त्यावर उतरलो, रस्ता रोको आंदोलन केलं. तो अधिकार सुद्धा आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीच मिळवून दिला. ज्यांनी जगायला शिकवलं, अधिकार प्राप्त करून दिले, शिक्षणाची वाटचाल दिली, शिक्षणाचा हक्क दिला, मान सन्मान हा सगळ्यात महत्वाचा जो दिला तो परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला. म्हणून आज आम्ही तुम्ही आम्ही स्वर्गामध्ये सुख भोगतोय. स्वर्ग कोणी पाहिला? हा ज्या ठिकाणी जगतोय तोच स्वर्ग. मेल्यावर कोण कोणाला माहित नसतं. हे मरून जिवंत झालेत का परत संसदेमध्ये? हा प्रश्न तमाम जनता, देशातील नव्हे संपूर्ण विश्वातील जनता या ठिकाणाला जाब विचारते. तुम्ही किती वेळा माफी मागा, ह्या गोष्टीला माफी मिळू शकत नाही.
म्हणून आम्ही रास्ता रोको करून त्यांचा या ठिकाणी निषेध केलाय. खोटं बोल पण रेटून बोल. जे भाजपच्या मनामध्ये आहे ते अमित शहाच्या तोंडावर आले, त्याचा निषेध आम्ही या ठिकाणी करतो.
तुमच्या कार्यकर्त्यांना इथं रोक रोखण्यात येत आहे रास्ता रोको करण्यापासून पोलिसांतर्फे, याच्यावर काय म्हणणं आहे?
गल्ली ते दिल्ली या भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे. पालकमंत्र्यांच्या माध्यमातून जे अस्तित्वात नाही पण स्वतःला पालकमंत्री म्हणतात त्यांच्या माध्यमातून भाजप आमच्यावर सुद्धा अंकुश ठेवण्याचा प्रयत्न करते, पण आम्ही तो अंकुश वरून लावून या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन केला. पुन्हा करायला लागला रस्त्यावर उतरू, पुणे शहर बंद करू, महाराष्ट्र बंद करू, देश बंद करू, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हक्क दिलाय त्यांचा अवमान कदापि सहन करणार नाही म्हणजे नाही.
अध्यक्ष साहेब, तुमच्या प्रमुख मागण्या काय आहेत?
ही हिंमत तुमच्यात येते कुठून? ज्यांनी तुम्हाला जगण्याचा हक्क दिला, ज्या राज्यातनं तुम्ही तडीपार झाले तरी सुद्धा तुम्ही देशाचे गृहमंत्री बनू शकता, हा सुद्धा न्याय तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला. जर ही पद्धत नसली असती, ही राज्यघटना नसती तर तुम्ही आज देशाचे गृहमंत्री नसता, तुम्ही तुरुंगातले मंत्री असता, तुरुंगात सडत पडून केव्हाच परलोक सुधारले असते. पण हा हक्क तुम्हाला दिला असताना सुद्धा तुमची हिंमत वारंवार का होते? छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान, परत आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान, ही हिंमत तुमच्यातली आम्हाला मारायची आहे आणि त्यासाठी हजार वेळा रस्त्यावर उतरू, उतरत राहू.
तुमच्या हे मागणे हे पूर्ण नाही झाले तर हे आंदोलन अजून तीव्र करण्यात येईल का?
चौका चौकात, रस्त्या रस्त्यात, मतदारसंघात आम्ही आंदोलन घेऊ, पण जो जनतेला अधिकार दिलाय तो डावलण्याचा तो डावलण्याचा प्रयत्न, संविधान बदलण्याचा प्रयत्न जर यांनी वारंवार केला तर ह्यांना यांची जागा आम्ही वारंवार रस्त्यात उतरून दाखवू, पुणे बंद करून दाखवू, महाराष्ट्र बंद करून दाखवू. पण जो अधिकार बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिलाय तो हिरावून घेण्याचा अधिकार आम्ही भाजपला हिरावून देणार नाही म्हणजे नाही.
आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आम्ही चौका चौकात आंदोलन करू, असा पवित्रा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पुणे शहर प्रमुख संजय मोरे यांनी घेतलेला आपल्याला दिसत आहे. तरी ह्या पुढं काय होईल या सगळ्या गोष्टींवर हे बघायचं राहील. आपला आवाज न्यूज साठी मी शेख जोहेब, पुणे.